शांताबाई.
या या गुरुजी या, बसा की.
हां, तुम्ही मला बोलवलं, काही काम होतं?
हो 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 ना, थोडंसं कामच होतं.
हां,
असं शाळेत वगैरे येऊन म्हटले बोलण्यापेक्षा गुरुजींनाच आपल्या इथं बोलून घेऊ, नाही का?
नाही हरकत नाही, मी आता शाळेतच निघालो होतो, म्हटलं तुम्हाला भेट देऊन देऊ.
हां हां. तुम्ही खूप आदर्श शिक्षक आहे.
हो हो, मला शासनाचे तीन पुरस्कार भेटलेले आदर्श शिक्षकाचे.
या वा वा, छान छान. ते जरा मुलीचं नाव टाकायचं होतं शाळेमध्ये माझ्या.
हो हो, तुम्ही एकदा आले होते शाळेत.
हो हो.
पण एक खरं सांगू का, तुम्ही हे नाचगाणी करता बरोबर, त्यामुळे तुमच्या मुलीला आम्ही आमच्या शाळेमध्ये ॲडमिशन देऊ शकत नाही,
हां. अरे बाप.
कारण आमची शाळा आदर्श शाळा आहे.
हां.
मला आदर्श पुरस्कार भेटलेले.
हम्म.
असं नाचगाणी करणाऱ्या बायांच्या मुलींना ॲडमिशन दिलं तर आमच्या शाळेचं नाव खराब होईल, माझंही नाव खराब होईल. त्यामुळं आम्ही आमच्या नावाला जपतो, आमच्या शाळेला जपतो आम्ही.
हम्म.
त्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवलं की तुमच्या मुलीला ॲडमिशन नाही द्यायचं.
हम्म.
आलं लक्षात?
अ, एक बोलू काय गुरुजी?
हां,
अ, कलाकाराला किंवा नाच गाणं करणारा त्यांना काही मन भावना नसतात का? हां.
नाही सगळं काही खरं आहे. आमच्या शाळेच्या नियमात काही गोष्टी बसत नाही त्या.
अहो आम्ही हे जे करतो ना हे आमच्या पोटासाठी करतो.
हो हो
यात चुकीचं काय आहे? जे आम्ही करतो ते लोक तुम्ही बघतात ना आम्हाला.
हो हो,
आम्ही स्टेजवर नाचतो, गाणं म्हणतो, नाही का? तुम्हाला बघायला आवडतं. आमच्यावरती वेळ आहे म्हणून आम्हाला ते करावं लागतं गुरुजी. घ्या माझ्या मुलीला शाळेमध्ये, शिकू द्या तिला. शिकली तर दोन पुस्तकं वाचील, पुढं जाईल.
नाही नाही, हे बघा काय, तुम्ही उगीच काही हट्ट करू नका, मला काही इमोशनल करू नका.
हं.
जे काही आहे खरं तुम्हाला ते सांगितलेलं आहे.
हं.
तुमच्या मुलीला आम्ही ॲडमिशन देऊ शकत नाही, तर आमच्याकडं तर तसे कडक नियम आहे, त्यामुळं.
बघा गुरुजी, ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना, नका देऊ ॲडमिशन, पण या गरिबाच्या घरी थोडं पाणी तर घ्या.
नाही पाणी वगैरे घेईल.
हं. आले पाणी घेऊन मी.
हो हो,
ऐको. हा
काय झालं?
आ
काय झालं?
गुरुजी, अहो पाय मुरगाळला.
अरे बापरे, कस काय हो, कस काय?
आ पडले ना मी.
अरे बापरे, आता दुखतोय का?
हा खूप दुखतोय हो, बापरे.
अरे बाप, आता आता काय करते
ऐक. आ थोडं तिथं बसावता का उठून मला?
आता?
हा पाय तर सुजायला लागला गुरुजी.
हो का?
हा लई पाय दुखतोय गुरुजी, कशी उठू आता?
अरे बापरे,
हा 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 आई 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 ग.
दोन मिनटं मी बघू का काय झालंय?
बघा की.
आता हा दोन मिनटं, हा हा घाबरू नका घाबरू नका, दोन मिनटं दोन मिनटं आपण बघू कुठे नेमकं काय झालेलं आहे.
आई ग. आ आई ग. आ आ आई ग. आ पाय सुजला गुरुजी,
अरे हो हो हो, सूज आलेली बरोबर.
खूप दुखतंय.
नाही नाही,
हा हा
काळजी घ्या काळजी घ्या.
हा
तो आहे ना मुरगळला आहे ना, त्याला थोडं चोळावं लागेल, म्हणजे तो थोडा त्याची ठणक जाईल, म्हणजे थोडं बरं वाटेल तुम्हाला, चालता येईल, तो वेदना कमी होते.
हा हा हा. बापरे, आता चोळायला कुठं जाऊ, कोणाकडे जाऊ आता? गुरुजी तुम्हाला येतो का पाय चोळता?
आ अहो पण आता
आई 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 ग.
अहो खूप वेदना होत आहे का?
हो खूप वेदना होत आहे गुरुजी.
अरे बापरे,
आह,
तुमच्याकडं तेल आहे का तेल?
आह, तेल आहे ना,
हा थोडं मी चोळून दिला पाय तर चालेल ना?
चालेल की, चालेल ना.
हा चालेल. आता काय मार्गच नाही ना दुसरा.
हो ना, आता जाणार कशी बाहेर मी, मला चालताच येत नाही ना गुरुजी.
हो हो बरोबर बरोबर.
हा हा
थांबा दोन मिनटं, कुठं आहे तेल?
आहे ना, मध्ये आहे ना, तेवढी घेऊन येता का?
आहे का? हा आलो आलो. अरे बापरे,
आई ग. आ आई ग. आ
खूप त्रास होतोय.
खूप त्रास होतोय हो.
थांबा थांबा,
बापरे, खूप वेदना हो राहिल्या. कशी पडले मी मला कळालंच नाही हो.
अहो काही टेन्शन घेऊ नका.
पण तुम्ही आदर्श शिक्षक आहे ना,
हो हो
ते तुम्ही कसं चोळणार मग?
नाही हे पहा, शिक्षक जरी असलो तरी या पद्धतीचे उपचार मी करू शकतो.
हां हां.
आलं का लक्षात?
आई आ
हा काही टेन्शन घेऊ नका.
हम्म.
कुठं कुठं हो? इथं ना?
इथून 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 दुखतोय.
वरती का?
हो.
गुडघ्यापासून का?
हो. ऐक.
हा हा, नाही नाही. थोडं इथं कुठं?
आ इथं वरती, हो वरती.
इथं का?
आ गुरुजी, तुमचा हात किती छान आहे गुरुजी. आ आ आ आ गुरुजी, तुमचा हात खूप छान आहे.
फरक वाटतंय
हो.
आता? बरं वाटतंय?
आ बरं वाटतंय गुरुजी. तुमच्या हाताला खूप गुण आहे गुरुजी. तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग महाल. पापण्यांचे तोरण बांधून डोळ्यावरती, ही नजर उधळते काळजातली फिरती. जवळ यावा मला पुसावा, माझ्यात माया जाळ, माझ्यात माया जाळ. तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग महाल. गुरुजी, तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग महाल, नका सोडून जाऊ रंग महाल. गुरुजी, कसं वाटतंय तुम्हाला?
अहो, आज
बोला की गुरुजी.
तुमच्या स्पर्शाने मी घायाळ झालो.
गुरुजी, तुम्ही मला खूप आवडता.
तुम्ही आदर्श शिक्षक, मी एक बोर्डावर नाचणारी शांताबाई. आज तुम्ही माझ्या पायाला हात लावला गुरुजी, माझं मन भरून गेलं गुरुजी, भरून गेलं. गुरुजी
हां,
मला उठून तिथं बसवा की, पाय दुखतोय ना?
हो हो. आता बरं वाटतंय ना?
एकदम भारी वाटतंय गुरुजी, पाय एकदम बरा झाला.
हो ना,
हो, आता अजिबात दुखत नाही पाय.
हो ना,
तुमच्या हाताचा स्पर्श झाला आणि माझा पाय बरा झाला गुरुजी. तुमच्या हातात किती जादू आहे गुरुजी, किती मुलायम हात आहे तुमचे, किती म्हणजे पावन हात आहे तुमचे, देवाचे हात आहे गुरुजी. किती देव माणूस आहे तुम्ही गुरुजी, किती आदर्श आहे तुम्ही. तुमचा आदर्श सगळ्यांनी घेतला पाहिजे गुरुजी.
हो
उठवा की
हो, बसा.
गुरुजी,
हां
खूप उपकार झाले तुमचे.
हां,
मग
मी येऊ का आता? मला शाळेला उशीर होतोय.
हो ना, तुम्ही आदर्श शिक्षक,
हो हो
अख्खा गाव तुम्ही आदर्श बनवला.
हो हो,
पण आज तो आदर्श शिक्षक एका बोर्डावर नाचणाऱ्या बाईच्या पायाला तेल लावतोय. बघा गुरुजी, तुम्ही एका बोर्डावर नाचणाऱ्या बाईच्या पायाला हात लावला, तिची तेलाने मालिश केली, बरोबर आहे की नाही?
हां,
तुम्ही आदर्श शिक्षक आहे ना.
हो हो
ते इथं माझ्या सी सी टी व्ही बसवलेले, सगळं रेकॉर्ड झालं त्याच्यात. आणि आता मी ते रेकॉर्ड माझ्या मोबाईलमध्ये घेणार आणि पूर्ण जगात तू व्हायरल करणार, मी ते दाखवणार. बघा, आदर्श शिक्षक, आदर्श पुरस्कार मिळालेले शिक्षक एका बोर्डावर नाचणाऱ्या बाईची तेलाने मालिश करत्या, पायाची ती पण.
हो, अहो असं नका करू.
करावंच लागल मला.
अहो तुमचा पाय मुरगळला होता, मला ठीकठाक करण्यासाठी मी तो उपचार केला, मालिश केली तुमची.
हो ना, मला ठीकठाक करण्यासाठी केली ना.
हां,
मग एका फालतू नाचणाऱ्या बाईच्या पायाला हात लावायला आवडलं तुम्हाला? हा, मग तिचे मुलं शाळेत घ्यायला तुम्हाला काय रोग होतो का? हा का तुमचं ना आमचं रक्त एकच आहे ना? तुम्ही पण माणूस आहे, आम्ही पण माणूस आहे ना?
हो.
तुम्हाला ज्या भावना आहे त्या आम्हाला पण आहे ना? तुम्हाला जे मन आहे ते आम्हाला पण आहे ना? का का आमचा असा द्वेष करत्या, का तिरस्कार करत्या? हा का कलाकारांच्या मुलांनी शिकू नये का? त्यांनी असं जीवन जगत राहावं का? तुमच्या सारख्यांनीच पुढे जावं का? हा म्हणजे श्रीमंतांच्या मुलांना चांगला दर्जा आणि आम्हाला वाईट दर्जा देता काय? हा लाज नाही वाटत तुम्हाला? म्हणे आदर्श शिक्षक आहे मी. काय स्वतःला आदर्श म्हणता हो? हा गरीबाला अजून खड्ड्यात घालते, तुम्ही काय आदर्श म्हणता स्वतःला? काय तुमचा आदर्श घ्यावा आम्ही? हा
अहो शांताबाई, अहो माझी चूक झाली हो. अहो मी खरंच फार मोठी चूक केली. मी तुमची माफी मागतो. मी आता आहे ना आमच्या कमिटीशी बोलून तुमच्या मुलीला आहे ना आमच्या शाळेमध्ये ॲडमिशन देतो. माझे डोळे उघडले तुम्ही. आमच्याकडं खूप नॉलेज असतं, पण लोकांच्या दबावामुळं आम्हाला असे काही निर्णय घ्यावे लागतात.
का का लोकांच्या दबावाखाली जगता तुम्ही? हा गावामध्ये यात्रा असली, काही मोठा उत्सव असला, नाचणाऱ्या बाया चालत्या, त्यांच्यावर फेटे उडीत्या, दगड फेकीत्या, शिट्ट्या वाजवित्या, पैसा फेकीत्या, हे चालतं सगळं. हा आणि त्यांचे मुलं शाळेत आलेले, दोन पुस्तक शिकलेले, ते नाही चालत तुम्हाला? हा
बरोबर आहे.
मग म्हणजे तुम्ही आमच्या कलेची हेळसांड करता, मजाक घेता. हा बरोबर आहे का नाही?
हं. नाही नाही, माझी फार मोठी चूक झाली.
अहो आम्ही पण माणूस आहे, तुम्ही जसे आहे ना तसे आम्ही पण माणूस आहे. आम्हाला पण मन आहे, भावना आहे. आम्ही करतोय ना हे फक्त पोटासाठी करतो, माहिती आहे का?
हो,
लाज धरा पाहुणा थोडी जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. हे फक्त आम्ही पोटासाठी करतो. आलं का लक्षात? म्हणजे आम्ही काय घाणेरडे नाहीये. आलं का लक्षात?
चूक झाली शांत.
आणि आता तुम्ही ना माझ्या मुलीला जरी म्हटले ना शाळेत टाका, तरी मी टाकणार नाही तिला इथं तुमच्या शाळेत. तिला मी चांगल्या शाळेत टाकील. आलं का लक्षात? उठा इथून. आदर्श शिक्षक रस्ता धरायचा. आता हे सगळं फुटेज आहे ना तुमच्या शिक्षण अधिकाऱ्याला पाठवते. का एक आदर्श शिक्षक बघा काय करतोय, एक नाचणाऱ्या बाईचे पाय दाबतोय, बरोबर आहे की नाही? हा आणि तुमची ना एका मिनिटात नोकरी घालवते.
अहो असं नका करू.
असं नाही तसं नाही, निघा तुम्ही.
अहो फार मोठी चूक झाली माझ्यापासून.
अहो कलाकार असतो ना, त्याच्या कलागुणांना तुम्ही वाव द्यायचा असतो. त्याला असं त्याच्या मनाचं असं खच्चीकरण करायचं नसतं. आलं का लक्षात?
हो हो
उठा उठा तुम्ही, उठा, निघा.
हो
गेली तुमची नोकरी आता.
अहो
आत्ता लगेच जाणार आहे मी थोड्या वेळाने वरच्या साहेबाकडं.
अहो झाली चूक, माफी करा.
माझ्या पाया पडायचं नाही, मी का देव नाहीये. निघा निघा.
हं. म्हणे आदर्श शिक्षक. हं? अहो आमच्या आमच्या गरिबाच्या पोरांना शिकून नाही देत का? तुमचे पोरं पुढे गेले पाहिजे, ऑफिसर झाले पाहिजे, साहेब झाले पाहिजे, तुमचं जगात नाव झालं पाहिजे. आम्ही काय करायचं? आम्ही आयुष्यभर बोर्डावरच नाचायचं का? आमच्या मुलाबाळांना शिकवायचं नाही का? जाते आता मी वरच्या साहेबाकडं आणि दाखवते ना याचं सगळं रेकॉर्ड केलेलं. हं.